Lok Sabha सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस मतदानाची टक्केवारी वाढावी यासाठी जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव येथे अकरा आदर्श मतदान केंद्र उभारण्यात आली आहेत. त्यात शहरातील पोद्दार स्कूल येथे बूथ क्रमांक दोनशे अकरा या मतदान केंद्रावर जगविख्यात छायाचित्रकार keki moos यांच्या चित्राचं प्रदर्शन ठेवण्यात आलेलं आहे. या मतदान केंद्रावर चाळीसगावचे प्रांताधिकारी प्रमोद हिले, तहसीलदार प्रशांत पाटील, चाळीसगाव नगर परिषदेचे मुख्याधिकारी प्रशांत ठोंबरे यांनी पाहणी केली.
Lok Sabha निवडणूक दोन हजार चोवीस जळगाव मतदारसंघाअंतर्गत सतरा चाळीसगाव विधानसभा मतदारसंघामध्ये यावर्षी आपण तीनशे एक्केचाळीस मतदान केंद्रावर मतदान घेत आहोत. त्यापैकी चाळीसगाव तालुक्यामध्ये अकरा मॉडेल पोलिंग स्टेशन्स आपण उभा उभारत आहोत. या अकरामध्ये तीन महिलांचे पोलिंग स्टेशन आहेत, दोन दिव्यांगांचे आहेत आणि सहा केंद्र ही अशी विविध वेगवेगळ्या थीमची निवडलेली आहेत. त्यातील पहिलं केंद्र जे आहे ते keki moos की जे keki moos की जे चाळीसगाव शहराचं वैभव आहे, चाळीसगावची खासियत आहे. या keki moos या कलाकाराचं जी फोटोग्राफी आहे त्याच्या विविध कलाकृतीचं प्रदर्शन आम्ही या ठिकाणी मांडलेलं आहे आणि जेणेकरून keki moos जरी आज आपल्यात नसले तरी त्यांच्या कलारूपाने ते आपल्यामध्ये आहे, तर त्या कलेचा वारसा सर्वांना माहीत व्हावा आणि ते माहीत होण्यासाठी जे आमचे मतदार आहेत त्यांकडे आकृष्ट व्हावे, एकूण मतदानाचा टक्का वाढावा, अशा दोन्ही गोष्टी आम्ही यातून साधत आहोत. त्याचबरोबर आम्ही दुसरी आणखी वेगवेगळी थीम अशी की जळगाव जिल्ह्याची केळी हे प्रमुख पीक आहे, तर एक केंद्र आम्ही केळी या पिकावर घेतलेलं आहे. त्याचबरोबर जळगाव शहरातील जळगाव जिल्ह्यातील विविध महिला आहेत, देशातील महिला आहेत, सैनिक आहेत, अशा विविध थीम घेऊन आम्ही अकरा पोलिंग स्टेशन सजावट केलेली आहे. याचा उद्देश एकच आहे की या रंगीबेरंगी पोलिंग स्टेशनकडे जो मतदार आहे तो आकृष्ट व्हावा आणि मतदानाचा टक्का अधिक वाढावा. जो मागच्या वेळेस अठ्ठावन्न पॉईंट वीस टक्के होता तो सत्तर टक्क्यापर्यंत कसं जाईल असा हा आमचा प्रयत्न आहे.
Lok Sabha सार्वत्रिक निवडणुकीत मतदानाची टक्केवारी जास्तीत जास्त वाढावी यासाठी चाळीसगाव विधानसभा मतदारसंघात अकरा आदर्श मतदान केंद्र तयार करण्यात आले असून विविध प्रकारच्या थीम साकारण्यात आल्या आहेत. या चित्र प्रदर्शनात जगविख्यात छायाचित्रकार तथा चित्रकार keki moos यांच्या कलाकृती प्रदर्शनात मांडण्यात आल्या आहेत. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.